आज मी बनवली ती भाजी जी मला अजिबात आवडत नाही. बघा ती कोणती. नमस्कार मंडळी, तर आज होता संडे, त्यामुळे मी मस्त प्लॅन केला होता की आमरस वगैरे बनवू. तर चपात्या मी अगोदरच बनवून ठेवल्या होत्या आणि आमरस बनवून घेतला. त्यानंतर मला बनवायची होती भोपळ्याची भाजी, जी की मला अजिबात म्हणजे अजिबातच आवडत नाही. मी आत्तापर्यंत कधीच खाल्लेली नाही, पण म्हणलं आता भोपळा होता तर त्याची भाजी बनवून बघू. आणि यूट्यूबवर रेसिपी वगैरे बघितली आणि त्यानुसार सर्व काही फॉलो केलं. एक बारीक कांदा घेतला कट करून, त्यानंतर लसूण सर्व तेलामध्ये टाकलं, हळदी टाकली आणि भोपळा त्याच्यामध्ये टाकून मिक्स केला. चटणी, गरम मसाला हे सर्व मिक्स केलं. त्यानंतर वरून टाकला शेंगदाण्याचा कूट. म्हणलं शेंगदाण्याचा कूट टाकल्याने तरी चांगली होईल. तर हे सर्व असं मिक्स केलं, पाणी पण टाकलं आणि शिजायला ठेवून दिली. आणि मला जेवढं वाटलं होतं की ही भाजी जेवढी घाण लागते म्हणजे खराब लागते, तेवढी ही भाजी खराब लागत नाही, चांगलीच लागते. आणि मी बनवली होती त्यामुळे मला तर माझ्या हातचं आवडतंच. आणि असं सर्व काही आज जेवायला होतं, आमरस, चपाती, भोपळ्याची भाजी. त्यानंतर मग जेवण झाल्यानंतर सर्व भांडे वगैरे धुवून घेतले. आणि शेवटी मला ते काम करायचं होतं जे मला अजिबात आवडत नाही, ते म्हणजे गोळी खायचं. तर गोळी खाल्ली आणि एवढी जास्त कडू लागली की काय सांगू. नंतर मग स्किन केअर वगैरे केली आणि सर्व खिडक्या वगैरे बंद केल्या आणि असाच दिवस आजचा मस्त गेला. Thank you so much for watching. Okay, bye.